अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. आज मुलांचे संगोपन विना मोबाईल या विषयासाठी मातांची बैठक बोलवण्यात आली. या बैठकीत प्रत्यक्ष मुलांचा सहभाग घेऊन मुलांची या ठिकाणी मोबाईल विना संगोपन कशा प्रकारे आपण करू शकतो आणि प्रत्यक्ष मुलं काय कृती करतात हे आपण आज पाहणार आहोत. आपण चुकतो की मुलं चुकतात या ठिकाणी आपल्याला लक्षात येणार आहे. आपले बघा, हे दोघं बाळ खेळतायत. आता बाळ कशाला, दोघं मुलं कशाला प्राधान्य देतात आपण ते निरीक्षण करायचं आहे या ठिकाणी. आपल्याला लक्षात येईल की मोबाईल दोन मिनिटं खेळून ते कसे लगेच आपल्या खेळण्यांकडे वळतात, काय काय बघतात. हे बघा, मोबाईल किती वेळ, बाळ लगेच खेळायला लागला. नाही ताई, बसला बसा. बघा, बाळांचं निरीक्षण करा की बाळाला मोबाईल आवडतोय का रंगीत खेळणी आवडतायत, लक्ष द्या बरं. आपण काय करतो घरी, बाळा जेवत नाही किंवा बाळा खेळ झोपत नाही तर मोबाईल दाखवतो आपण. आणि पोरं बघा, पोरं आपोआप कसे मोबाईल पडलेला आहे त्यांच्याजवळ आणि खेळण्यांकडे वळले ते. आता बघू शकतो आपण मोबाईलमुळे काय होईल, बॅलन्सला पैसे लागतील. हां, बॅलन्स आपल्याला परत परत टाकावं लागेल. पण खेळणे एकदा आणले, घरातील भांडी जर खेळलो आपण तर घरातील भांडी आपल्याला परत परत विकत घ्यावे लागतील का? नाही घ्यावे लागणार. बघा, आणि जर आपलं मोबाईलमुळे काय होईल, मुलांचे डोळे, कान, नाक परत परत ऐकल्यामुळे बहिरे होतील, डोळे आंधळे होतील. आणि खेळण्यांमुळे काय होईल, बाळाचा बुद्धीचा विकास होईल. आपल्याला इथं दिसतंय की पोरं फक्त मोबाईलला बघून घेतलं दोन मिनटं आणि ते खेळायला लागले. म्हणून मग आपण काय करायला पाहिजे? कार्तिक, काय काय बेटा तुझ्याकडे? हां हां बघा आता मम्मीशी कसं खेळतंय. मग घरी पण आपण कामं करताना पाच दहा मिनटं असं बाळांशी खेळलं पाहिजे. मग आपण बाळाला हे खेळणं आहे दाखवत ताई, हे काय बाळा ओळख बरं,
हे काय कार्तिक, हे काय?
हे बघ काय बेटा हे, बोला काय त्याचं नाव?
काय हे? काय बघ, हे काय? केळी.
खेळणी. बघा केळी कसं ओळखता आलं बाळाला. आता जर मोबाईल राहिला असता. शिव, ए शिव मॅडम बोलवा आणि सांगा, ए शिव काय बेटा हे?
माझ्याकडे फेक फेक.
दे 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 बेटा, दे दे टीचरला दे बेटा.
मॅडमांना दे दे.
हे बघा बाळाला कळतंय की मला पाहिजे ते असं. मग सगळ्यांना कसा आनंद झाला की आपलं बाळ खेळतंय. जेव्हा ते मोबाईल खेळेल तेवढा तेव्हा आनंद होतो का आपल्याला? कारण मोबाईलमध्ये लागल्यानंतर ते जेवत पण नाही. खेळता खेळता आपण गोष्ट सांगून पण बाळाला खाऊ घालू शकतो.
दे मम्मीला दे बेटा. हे बघा, आपल्या मॅडम मागवत होत्या मागत होत्या तर दिलं नाही त्याने, आणि त्याच्या आजीला आणि मम्मीला लगेच दिलं त्याने. आपण याच्यावरनं बघू शकतो की मोबाईलमुळे नुकसानच आहे आपल्या बाळाचं. आणि आपण पटतंय का सगळ्यांना? बोला सगळ्यांनी की खेळणं खेळल्यामुळे बाळाचा बुद्धीचा विकास होतो, रंग ओळख होते, त्याच्यामुळे आकार ओळख होते आणि ते खाल्लं पाहिजे, खाण्यासाठी आहे हे कळतं बाळाला. तुम्ही सर्व मातांनी बैठकीत सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद व बाळांसाठी खूप खूप शुभेच्छा.